ग्रेट. आदरणीय श्री अनिल परब साहेब, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य आणि आता नुकतंच अ, परत आमदार झालेले श्री अनिल परब साहेब यांचं मी स्वागत करतो. सर, इथे आल्याबद्दल, आम्हाला आशीर्वाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आदरणीय श्री, जरा जरा दिल खोल के तालियां बजाओ. आदरणीय श्री हुसेन दलवाई साहेब, आपण सुद्धा इथे आशीर्वाद देण्यासाठी, आजचं भूमिपूजन सक्सेसफुली पार पाडण्यासाठी इथे आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलात, याबद्दल धन्यवाद. आदरणीय श्री सुरेश हावरे सर, हावरे प्रॉपर्टीजचे चेअरमॅन, आदरणीय अमर हावरे सर, हावरे properties joint M D and C F O, Shri अ, गणेश कृपा कोऑपरेटिव्ह सोसायटीचे सर्व पदाधिकारी, चेअरमॅन, सेक्रेटरी, ट्रेझरर, मेंबर्स, आपल्याकडे आज अ, सगळे उत्साहाने उपस्थित झालेले त्यांचे फॅमिली मेंबर्स, हावरे प्रॉपर्टीजचे स्टाफ, हावरे प्रॉपर्टीजमध्ये काम करणारे आपले सगळे कॉन्ट्रॅक्टर्स, सप्लायर्स आपल्याकडे इथे सगळे उपस्थित आहेत. राणे साहेब आहेत, लता मॅडम आहेत, श्री आतिश पाटीलजी, आपले सगळे कॉन्ट्रॅक्टर्स, श्री हरिभाई अंबालाल साहेब सगळे आलेले आहेत. आपल्या सगळ्या अ, शुभेच्छांनी आपण आज भारावून गेलेले आहोत आणि आपण सगळ्यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल धन्यवाद. मित्रो, बिल्डिंग बऱ्याचशा आहेत, बिल्डिंग बऱ्याचशा बांधल्या जातात, प्लॉट बरेचसे आहेत, पण असं म्हणतात की एकेका प्लॉटवरती नाव लिहिलेलं असतं. जैसे दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, वैसे ही प्लॉट प्लॉट पर लिखा है उस पे बिल्डिंग बनाने वाले का नाम. त्यामुळे आम्हाला ही जी ऑपॉर्च्युनिटी आज भेटलेली आहे याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो. हावरे प्रॉपर्टीजने आजपर्यंत गेल्या तीस वर्षाच्या इतिहासामध्ये एकशे साठहून अधिक प्रोजेक्ट्सचे हँडओव्हर केलेले आहेत. आजपर्यंत हावरे प्रॉपर्टीजने भूमिपूजन केल्यानंतर प्रोजेक्ट कुठेही थांबला असेल, रखडला असेल, डिले झाला असेल, असं एकही उदाहरण नाही मित्र. हावरे प्रॉपर्टीने सुरू केल्यानंतर वेळेवरती प्रोजेक्ट संपणार आणि आपल्या सगळ्यांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षांपेक्षा सर्वोत्तम होऊन तो प्रोजेक्ट संपणार, असा आपला आजपर्यंतचा परफॉर्मन्स आहे. हावरे प्रॉपर्टीजने आजपर्यंत पंचेचाळीस हजार ग्राहकांना घरं दिलीत. मुंबईमध्ये बरेचसे प्रोजेक्ट झालेत, नवी मुंबईमध्ये झाले, ठाण्यामध्ये झाले, पालघर जिल्हा, रायगड जिल्हा, इतर सगळ्या पूर्ण एम एम आर रिजन ज्याला आपण म्हणतो. आणि मुंबईमध्ये सगळ्यात मेन म्हणजे म्हाडा रिडेव्हलपमेंटमध्ये आपण आजपर्यंत सोळा रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट पूर्ण केलेले आहेत. तर हावरे प्रॉपर्टीजने जेव्हा भूमिपूजन केलेलं आहे तेव्हा आपल्या प्रोजेक्टचे सुद्धा काम वेळेवरती संपणार ही मी सगळ्यांना ग्वाही देऊ इच्छितो.
हावरे प्रॉपर्टीजकडे येणारे प्रत्येक कस्टमर्स असो, प्रत्येक सोसायटीचे मेंबर्स असो, ज्या कमिटमेंट्स आपण सगळ्यांना केलेल्या आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत आणि हा परफॉर्मन्स वरती बेस्ड आपला आज ब्रँड आहे. The Haware brand is not based on promise, it is a brand based on performance. ह्यासोबतच आपल्या कंपनीच्या चेअरमॅन पासून तर आपल्या कंपनीच्या एक्झिक्युटिव्ह पर्यंत ज्या लोकांनी ज्या कमिटमेंट्स दिलेल्या आहेत ह्या सगळं कमिटमेंट्स पूर्ण करण्याची आपली प्रथा राहिलेली आहे.
आमदार माजी मंत्री अमित हावरे सर, अमर हावरे सर, सोसायटीचे राणे सर, मला वाटते आजूबाजूच्या अनेक सोसायट्यांचे पदाधिकारी सुद्धा आलेले आहेत. आमचे काही कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, मित्रमंडळी आहेत, या सर्वांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. तर या प्रकल्पाचं भूमिपूजन करायचं आहे असं जेव्हा मी माननीय अनिल परब साहेबांशी बोललो तेव्हा ते तात्काळ त्यांनी होकार दिला की अरे माझी माणसं आहेत, माझ्या माणसांचं तुम्ही काम करता आहे आणि त्याला मी येणारच, आणि त्यानुसार ते या ठिकाणी आपल्या इथे हजर झालेले आहेत. नुकतेच ते विधान परिषदेवर निवडून आलेले आहेत. सर, मी आपल्या सर्व हावरे परिवारातर्फे आणि सर्वांतर्फे आपलं मनपूर्वक अभिनंदनही करतो. साहेबांचा, अनिल परब साहेबांचा माझा जुना संबंध आहे, म्हणजे अगदी सामनाची प्रेस बांधण्यापासूनचा. मला वाटतं बाळासाहेबांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस होता आणि बाळासाहेबांनी आम्हाला त्या प्रेसचं काम जे दिलं तेव्हा बाळासाहेब असं म्हणाले की आम्ही मराठी माणूस आहे म्हणून तुम्हाला काम देतो, नाही तर माझ्याकडे काम घेण्यासाठी अनेक माणसं येऊन गेलेले आहेत, पण हे काम मला माझ्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसापर्यंत पूर्ण पाहिजे. त्या दिवशी या ठिकाणी सामनाची प्रेस सुरू झाली पाहिजे आणि त्याला मित्रो केवळ शिल्लक होते नऊ महिने. आमची सगळी टीम आम्ही कामाला लावली, बाळासाहेबांना शब्द दिला आणि त्या नऊ महिन्याच्या आत आठ महिन्यात आमचं काम सुरू झा आमचं काम कंप्लीट झालं. नवव्या महिन्यात आम्ही तिथे न्यूज लाईन सिक्स्टीची एक प्रिंटिंग प्रेस उभारली, त्याचं टेस्टिंग पूर्ण झालं आणि आदरणीय बाळासाहेबांनी आपला पंच्याहत्तरावा वाढदिवस सामनाच्या प्रेसमध्ये वाशीला त्या ठिकाणी सामनाचं प्रिंटिंगचं उद्घाटन करून साजरा केला आणि मित्र याचा आम्हाला खूप मोठा आनंद झाला.
एवढ्या मोठ्या माणसाने आम्हाला काम दिलं आणि त्यांना दिलेला शब्द आम्ही पूर्ण करू शकलो, याचा आम्हाला आनंद आहे आणि अभिमान आहे. सर, आम्ही चार धोरणावर काम करतो. त्यातलं पहिलं आहे क्वालिटी. क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज नाही. क्वालिटी टेस्टिंग मटेरियल लेवलवर, प्रोसेसिंग लेवलवर आणि फिनिशिंग लेवलवर, तिन्ही लेवलवर आम्ही क्वालिटीचं प्रोसेसिंग करतो. क्वालिटीशिवाय आम्ही काम करत नाही. काम कमी केलं तरी चालेल, पण क्वालिटीसोबत कॉम्प्रोमाइज अजिबात नाही. दुसरं धोरण आम्ही सांभाळतो ते टाइमली कम्प्लिशन, स्पीडी वर्क, एका गतीने काम. मी मागे बोरिवलीच्या कार्यक्रमातही सांगितलं होतं, अनेकांना शंका होती की सर आमचं काम दहा वर्ष झाले रखडलं आहे, पंधरा वर्ष रखडलेलं आहे. मात्र म्हटलं तुम्ही एक चूक केली होती की तुम्ही हावरेंना काम दिलेलं नव्हतं. आता तुम्ही हावरेंना काम दिलेलं आहे, तुमच्या सगळ्या चुका दुरुस्त झालेल्या आहेत आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल या गतीने तुमचं काम पूर्ण होईल आणि त्याच गतीने मित्र पूर्ण झालं. आपल्या प्रकल्पाचंही काम आपल्याला आश्चर्य वाटेल या गतीने पूर्ण होईल असं आपल्याला हावरेंचं वचन आहे. तेव्हा quality, timely completion, reliability, hundred percent reliability. Sir, पंचेचाळीस हजार घरांना लोकांना आम्ही घरं दिले, पण एक माणूस नाही ज्याने आमच्याकडे बुकिंग केलं पण त्याला घर मिळालेलं नाही आहे. कस्टमरची कंप्लेंट कोणाकडे जाते तर मंत्र्यांकडे जाते, नेत्यांकडे जाते मुख्यतः. पण सर, मला एकाही मंत्र्यांचा, एकाही नेत्याचा, कोणत्याही पक्षाच्या एकही फोन नाही की सर या कस्टमरचं घर राहिलेलं आहे याला जरा मदत करा, किंवा या कॉन्ट्रॅक्टरचं पेमेंट राहिलेलं आहे याचं जरा बघा, असा एकही फोन नाही. आम्ही सगळे फोन अटेंड करतो, सगळ्या कस्टमर्सच्या कंप्लेंट अटेंड करतो, कोणालाही कुठे बाहेर जाण्याची गरज पडत नाही, एकही असा माणूस नाही. आणि म्हणून रिलायबिलिटी, जो जनतेने लोकांनी विश्वास आपल्यावर टाकलेला आहे तो विश्वास आमचा श्वास आहे, एवढं आम्ही त्या विश्वासाला जपतो. आणि आज अनेक ठिकाणी मी जेव्हा जातो तेव्हा लोक असं सांगतात की अरे आम्ही तुमची वाट पाहत होतो. आजही काही लोक मला भेटले, म्हणजे तुमचं काम नवी मुंबईत सुरू झालं तेव्हापासून आमची इच्छा होती की हावरे इथे आले पाहिजेत आणि आज तुम्ही आले, आम्हाला आनंद आहे.
यायचं आहे. आणि अ, गणेश कृपा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या वतीने जे कोणी पदाधिकारी अ, स्टेजवर येत असतील अ, त्यांनी प्लीज स्टेजवर यायची विनंती करतो मी त्यांना.
मी आपले प्रमुख पाहुणे श्री हुसेन दलवाई साहेब आहेत, वेळेत वेळ काढून ते आलेले आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावे आणि आम्हाला आपले आशीर्वाद द्यावे. श्री हुसेन दलवाई साहेब.
नुकतेच सर्वांना चीत करून पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले माजी मंत्री आणि या विभागाचे शिवसेनेचे प्रमुख आमदार अनिल परबजी, उल्लेख अशासाठी केला कारण पदवीधर मतदारसंघातून निवडून येणं भयंकर कठीण काम आहे. ती निवडणूक दोन दोन वर्ष चालते आणि ती निवडणूक लढणं इतकं सोपं नाही आहे, परंतु ते निवडून नाही नुसते आले तर प्रचंड मताने निवडून आले. तर मला फार आनंद झाला. आज इथे सुरेश हावरेजी उपस्थित आहेत. त्यांची दोन्ही मुलं, ती आता मुलं राहिलेली नाही, ती इंडिपेंडंट कामाला लागलेली आहे. अमर आणि अमित दोघांची नावं पण तुम्ही इतकी छान ठेवलेली आहेत की त्यांची भाषणं ऐकून आपल्या लक्षात येतं की वडिलांचे सगळी फिलॉसॉफी, विचार त्यांनी आत्मसात केलेला आहे. इथे शास्त्रीजी उपस्थित आहेत, इथले कुबल साहेब अध्यक्ष इथे मला वाटतं नाही आहेत, परंतु प्रमोद राणे आहेत. इथे असलेल्या भगिनींनो आणि बंधूंनो, खरं सांगायचं तर सोसायटीच्या लोकांना एकच मी सांगेन की तुम्ही ठाण्याला जाऊन यांना इथे आणलं हे तुमचं खरं म्हणजे मी तुमचं तुमचा आभार मानतो, तुमचं अभिनंदन करतो. कारण फारसे मुंबईत ते येऊ इच्छित नाही, इथले कायदे, इथली माणसं, त्यामुळे ते ठाण्यामध्येच मोठ्या प्रमाणात त्यांचं काम चालतं. ठाणे आहे, कल्याण आहे, या भागामध्येच ते काम करतात. आता त्यांनी इथे आलेले आहेत, आता ते मागे फिरणारे नाही. त्यांनी जे जे सांगितलंय, विश्वासाची गोष्ट सांगितली, हा विश्वास फार महत्वाचा आहे. आणि इथे मी सांगेन की माझ्या ऑफिसमध्ये दिवसाला जे तक्रारी घेऊन येतात त्याच्यात मोठ्या प्रमाणात तक्रारी या बिल्डर लोकांच्या असतात.
अभी यहाँ बहुत सारे बिल्डर भी आए, कॅपॅसिटी नसताना प्रोजेक्ट घेतात, अर्धवट सोडतात. वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष लोक रखडलेले आहेत. एका ठिकाणी तर आमच्या कोकणातली बरीच माणसं गेली वीस वर्ष फुटपाथवर राहतात. मला फार वाईट वाटलं. आणि हे सगळं कसं घडतं, त्या घडल्यामध्ये कोण कोण असतं, नुसता तो डेव्हलपर नसतो, त्याला मदत करणारे अधिकारी वर्गही असतो आणि अतिशय वाईट परिस्थितीमध्ये लोक राहतात. इथे आपल्याकडे पासून दोन तीन बिल्डिंगी याच पद्धतीने राहिलेल्या आहेत. हावरेजी ही खेर नगर हे गिरणी कामगारांसाठी कामगारांसाठी वसलेलं नगर आहे. अतिशय चांगलं नगर. इथली स्वच्छता बघण्यासारखी होती, आता नाही. आता गाड्या लागलेल्या असतात, तेव्हा गाड्या नव्हत्या आपल्याकडे. इथे प्रत्येक बिल्डिंगला पुढे जागा आहे. इथे दोन मैदान आहेत, त्यातले एक मैदान गेलंय. असं असून सुद्धा तुम्ही इथे आलात आणि मला तुमच्या चिरंजीवानी अमितजींनी सांगितलं की पस्तीस मजल्याची बिल्डिंग होणार आहे. पस्तीस म्हणजे टोपी घातलेला माणसाने वर पाहिलं तर टोपी पडेल अशा बिल्डिंग होणार आहे. आणि या भागातली सगळ्यात मोठी बिल्डिंग असणार आहे, सगळ्यात उंच बिल्डिंग असणार आहे. आणि हे सगळं डेव्हलपमेंटचं जे काम असतं त्याच्यामध्ये दोघांचे समन्वय अतिशय चांगला घडावा लागतो, सोसायटीचा आणि डेव्हलपरचा. एका बिल्डिंग पुरतं मर्यादित राहू नका, यासाठी आम्ही तुम्हाला त्रास देऊ. बाकीचा इतर लोक देतात तसं नाही देणार, कारण भरोशाचा बिल्डर असेल तर कुणीही हे होतं. एका बाजूला भरोशाचा बिल्डर पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला सोसायटीची एकदम एकामेकांशी संबंध चांगले पाहिजेत. मतभेद असावेत, मतभेद असू नये असं नाही, पण मतभेद असले तरी काम अडू अडत नाही अशा रीतीचं काम केलं पाहिजे आणि ते तुम्ही करताय, याबद्दल मी तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो. सुरेशजी तुम्ही आलात, मला अतिशय आनंद झाला. पण मी इथूनच जवळ जातो, पण तुम्हाला म्हणालो होतो एकदा चहाला या माझ्याकडे, आज नाहीतरी नंतर या. आणि हे इथलं काम तुम्ही लवकरात लवकर तुमची मुलं करतील अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
इमारत क्रमांक चौतीस, आम्हाला नावाने सवय नाही, आम्हाला नंबरने सवय आहे. गणेश कृपा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या या भूमिपूजन सोहळ्यासाठी उपस्थित माझे सहकारी माजी खासदार दलवाई साहेब, हावरे कंपनीचे चेअरमॅन सुरेश हावरेजी, त्यांचे एम डी अमित हावरेजी, त्यांचे बंधू, इथे उपस्थित असलेले सर्व माझे सहकारी रहिवासी, आज एक अतिशय चांगला दिवस आहे की गेले कित्येक वर्ष या सोसायटीला लागलेलं ग्रहण आज या निमित्ताने सुटतंय. गांधीनगर आणि खेरनगर हे दोन भाऊ आहेत. म्हाडाने कामगारांसाठी बांधलेल्या या वसाहती एकोणीसशे साठ सालच्या या सगळ्या जीर्ण अवस्थेत होत्या आणि ज्या वेळेला घराची छत गळायला लागली त्यावेळेला इकडच्या लोकांनी विश्वासाने या रिडेव्हलपमेंटला काढल्या आणि त्या दुर्दैवाने ही बिल्डिंग अशा काही दुष्टचक्रात अडकली की गेले कित्येक वर्ष या इमारतीतले लोक हे घराबाहेर राहिले. माझा जन्म इथेच झालेला असल्यामुळे यांच्यातले बरेच जण माझे सहकारी, मित्र, वर्गमित्र या सगळ्यांना बाहेर गेलेलं मी बघितलेलं आहे आणि त्यामुळे माझ्यासाठी आज अतिशय आनंदाचा दिवस आहे की माझ्याबरोबर माझे जे सगळे जुने सहकारी आहेत हे पुन्हा एकदा आपल्या मूळ जागी येतील असा आजचा हा दिवस आहे. हावरे साहेबांबद्दल मी काय तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. हावरे म्हणजे नवीन मुंबई आणि नवीन मुंबई म्हणजे हावरे असं एक समीकरण गेल्या कित्येक वर्षामध्ये आपण बघतोय. आपल्याला जिथेही मुंबईच्या बाहेर जायचं असेल तर आपल्याला नवी मुंबईतनंच जावं लागतं आणि दर दोन बिल्डिंग नंतर एक बोर्ड हावरेंचा दिसतोच दिसतो. ते काय सांगायला काय कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. परंतु आपण हावरेंच्या बाबतीत जे ऐकलं ते अतिशय सत्य आहे. त्यांना मी खूप वर्षापासून ओळखतो, माझा त्यांच्यावरती विश्वास आहे. बाळासाहेबांनी देखील जे काम दिलं होतं त्याला मी साक्षीदार आहे. एक मराठी उद्योजकाला बाळासाहेबांनी त्यावेळेला जे प्रोत्साहन दिलंय ते मी स्वतः माझ्या बघितलेलं आहे आणि एक विश्वासाचं नाव आपण या विभागात आणलेलं आहे. आणि मला एवढंच सांगायचंय, मी काही जास्त सांगणार नाही की हावरे साहेबांनी तुम्हाला जो शब्द दिलाय तो ते पूर्ण करतील याच्याबद्दल माझ्या मनात कुठलीही खात्री नाही, कुठलीही माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही.
आज त्यांनी जसं सांगितलं की त्यांची दोन मुलं, या दोन्ही मुलांना अतिशय कडक ट्रेनिंग देऊन त्यांनी इथपर्यंत आणलं. त्यांनी सांगितलं की अडीच वर्षानंतर त्यांना खुर्ची मिळाली. तुमचं नशीब चांगलं आहे, अडीच वर्षानंतर मिळालं. आम्हाला खुर्ची मिळायला पूर्ण हयात घालवावी लागते तेव्हा कुठे खुर्ची मिळते. पण तुम्हाला मिळालेली खुर्ची, या खुर्चीच्या वापराने तुम्ही असंख्य घरांचं कल्याण करता, ही आनंदाची गोष्ट आहे. आज तुम्ही दोघेही वडिलांनी दिलेल्या मार्गावरती चालतात, आज त्यांचा आदर्श घेऊन तुम्ही काम करताय. तुम्हाला मी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि ही घरं लवकरात लवकर बनावी, कारण मला माहिती आहे की ह्या लोकांना आता आज भूमिपूजनानंतर वेध लागले असतील की कधी आपण आपल्या घरी जातो. कारण खूप वर्ष जेव्हा एखादी गोष्ट अडकते आणि नंतर जेव्हा ती सुटण्याच्या मार्गावर येते त्यावेळेला प्रत्येकाला हा वेध लागलेला असतो की आता माझं काम कधी सुरू होतंय. म्हणजे तुम्हाला इतक्या दिवसात जो त्रास झाला नाही तो आता सुरू होईल. लोक विचारायला सुरुवात करतील, कधी देताय, कधी देताय, कधी देताय. आणि लोकांची देखील याच्यात काही चूक नाही, त्यांनी देखील प्रचंड त्रास या सगळ्या गोष्टीत अनुभवलेला आहे. आणि ही सर्वसाधारण मध्यमवर्गीय माणसांची कॉलनी आहे, त्याच्यामुळे यांची स्वप्न ही काही फार मोठी नसली तरी वाजवी आहेत. या मध्यमवर्गीय माणसांसाठी एकच गोष्ट असते सगळ्यात आयुष्यातली महत्वाची, ती म्हणजे त्यांची घरं. आणि म्हणून मी देखील घरांच्या विषयावरती अभ्यास करणारा एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये महाराष्ट्राचं गृहनिर्माण धोरण ठरवण्याची जबाबदारी माझ्यावर होती, त्याच्यावर बरंचसं काम केलंय. आणि म्हणून मी एक प्रायव्हेट मेंबर बिल आणलं, जे आता माझ्या निवडणुकीच्या वेळेला फार गाजलं, की मराठी माणसाला पन्नास टक्के रिझर्वेशन द्या. याची ब्लू प्रिंट तयार आहे. आम्हाला बिल्डरचं नुकसान करून घरं द्यायची नाहीये, पण त्याला कशी वाजवी दरात देता येईल, बिल्डरला सरकार काय मदत करू शकते आणि त्याच्या बदल्यात त्या माणसाला घर कसं देता येईल वाजवी दरात, याची ब्लू प्रिंट तयार आहे. आणि मला असं वाटतं की माझं हे आयुष्याचं स्वप्न राहील, जर मी हे बिल पास करून घेतलं, हा कायदा जर सरकारकडनं पास करून घेतला तर महाराष्ट्रातला मराठी माणूस हा मुंबईत देण्याला मला यश मिळेल. आणि प्रत्येक आमदाराचं एक स्वप्न असतं की त्याच्या कारकिर्दीमध्ये त्याने काहीतरी एक गोल अचीव्ह केला पाहिजे. मला आता आमदारकीची जवळपास बावीस वर्ष पूर्ण झालेली आहेत. माझ्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये हे स्वप्न पूर्ण करण्याची माझी इच्छा आहे आणि ते मला वाटतं तुमच्यापासूनच सुरू होईल असा माझा विश्वास आहे.
आणि म्हणून मी आज खास आलो एवढ्यासाठी, ज्या वेळेला हावरे साहेबांनी मला सांगितलं, मी म्हटलं मी येईन, माझेच लोक आहेत, त्या लोकांना घरं मिळत आहेत तर मला जास्त आनंद होईल, पण मी काय करू शकतो? केवळ नुसतं आज येऊन नारळ फोडला म्हणजे माझं काम संपत नाही. मी तुम्हाला एक विश्वास जरूर देऊ शकतो की ह्या बिल्डिंगची कुठलीही फाईल सरकारी दरबारी अडकणार नाही, ती ताबडतोब मोकळी होईल, याची जबाबदारी आजपासून ही बिल्डिंग पूर्ण होईपर्यंत माझी राहील. माझ्या आमदारकीचा हा जर या बिल्डिंगला फायदा झाला तर माझ्यासारखा सौभाग्यवान कोणी नाही. आणि म्हणून मी आज आपल्याला हा शब्द देतो, या लोकांसाठी जर मला काही करायचं असेल तर तुम्हाला माहिती आहे की फाईल कशा अडकतात त्या, आणि सगळ्यात या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये फाईल अडकली की सगळं अडकतं, पैसे असून देखील काही काम होत नाही. आणि म्हणून ती अडकणार नाही, आपल्याला ती अडकू देणार नाही. आणि कुठेही तिची अडचण आली तर मी आपल्या बरोबर उभा आहे एवढा लक्षात ठेवा, एवढा शब्द देतो. आणि आपल्या हे घराचं स्वप्न, हावरे हा ब्रँड हा नुसता आता ब्रँड राहिलेला नाहीये, तर तो असा ब्रँड झालेला आहे की हावरे म्हणजे विश्वास. जसं आपण सांगितलं, आपण हे दोन्ही सांगितलं ते मी बारकाईने ऐकत होतो आणि माझी मनोमन खात्री आहे की मला पूर्ण विश्वास आहे, कारण मी हावरे साहेबांना ओळखतो. साई संस्थानाचे अध्यक्ष असताना त्यांनी केलेलं काम मी जवळनं बघितलेलं आहे. साई संस्थानाच्या या ज्या पुनर्निर्माणामध्ये हावरे साहेबांचा मोठा मोलाचा वाटा आहे. आणि म्हणून माझी इच्छा होती की त्यांनी अजून काही वर्ष साई संस्थानाचं काम करावं अशी माझी इच्छा होती. मी त्यावेळेला आमचं सरकार असताना देखील हे डिस्कंटिन्यू होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न केला होता. ठीक आहे, राजकीय व्यासपीठ नाही आहे, पण एक गोष्ट आहे की या माणसामध्ये कामाची जी धमक आहे, पराव एखादी गोष्ट बदलण्याची जी ताकद आहे, त्या बदलाला आज आपण इथे संधी दिली आहे. मी माझ्या वतीने पूर्णपणे शुभेच्छा देतो आणि लवकरात लवकर घर आपल्याला मिळावं, चांगलं घर मिळावं. चांगलं घर मिळणं हा त्यांचा स्थायी भाव आहे, तो त्यांचा ब्रँड आहे, परंतु एक असं घर मिळावं ज्या घराची चर्चा नुसती मुंबईत नाही, नुसती महाराष्ट्रात नाही, तर देशात व्हावी अशी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, काय सांगाल आज अ, अ, साई कृपा ह्या कॉपरेट गणेश गणेश कृपा हा सोसायटीचा तुमच्या हस्ते भूमिपूजन झाला. हावरे बिल्डर स्वतःमध्ये एक ते ब्रँड आहे, त्यांच्या तुम्ही काय सांगाल त्यांना?
गणेश कृपा सोसायटी ही या वसाहतीतली फार महत्वाची सोसायटी होती आणि माझा जन्म इथेच झालाय. मी या सगळ्या सोसायटीला फार जवळनं ओळखतो आणि काही कारणास्तव खूप दिवस याचा पुनर्विकास अडकला होता. आज हावरे बिल्डरच्या वतीने याचा पुनर्विकासाचं भूमिपूजन झालेलं आहे आणि या विभागातले सगळे लोक खुश आहेत की एक अडकलेली बिल्डिंग पुन्हा एकदा सुरू होते आणि हे हावरे हे नाव विश्वासाचं आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की लवकरात लवकर ही बिल्डिंग उभी राहील.
धन्यवाद.
Thank you.
Okay, roll.
Yes sir, या ना.
गणेश कृपा आहे, गणेश.
गणेश कृपा, हा.
Okay, role. अ, सर, काय सांगाल, गणेश कृपा सोसायटी रिडेव्हलपमेंटमध्ये तुम्ही मुंबईमध्ये आला, तर जास्ती करून नवी मुंबई, कल्याण त्या साईडला आहे, पण अ, आता तुम्ही बँड्रामध्ये हे प्रोजेक्ट रिडेव्हलपमेंटसाठी घेतलेलं आहे, काय सांगाल त्याबद्दल?
हो. हो हो हो. अ, मला वाटतं की नवी मुंबई, ठाणे, नवी मुंबई, ठाणे, कल्याण या सगळ्या भागामध्ये हावरेंची खूप मोठी ओळख आहे. सर्वसामान्य माणसाला घर देण्यामध्ये आपल्या कंपनीचं जे कार्य राहिलेलं आहे, गेल्या तीस वर्षांपासून सतत हे कार्य राहिलेलं आहे आणि एकशे साठहून अधिक प्रोजेक्ट केलेले आहेत. बांद्रामध्ये आज पहिलं आपलं भूमिपूजन होते आणि पहिल्यांदा ज्या प्रोजेक्टला आपण आज इथे सगळ्यांनी आवर्जून अ, जे प्रेम आम्हाला दाखवलेलं आहे, जो विश्वास दाखवलेला आहे, त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचे धन्यवाद देऊ इच्छितो. आजचा भूमिपूजनचा आपला जो सोहळा होता तो सक्सेसफुली आपण पार पाडलेला आहे. आमदार श्री अनिल परब साहेब हे प्रमुख पाहुणे होते आणि श्री हुसेन दलवाई साहेब हे सुद्धा विशेष अति- अतिथी या कार्यक्रमाला होते. यासोबतच हावरे प्रॉपर्टीजचे चेअरमॅन डॉक्टर सुरेश हावरे यांच्या उपस्थितीत माझ्या म्हणजे अमित हावरे आणि अमर हावरे सर म्हणजे आमचे जॉईंट एम डी आणि सीएफओ यांच्या उपस्थितीत आज भूमिपूजन झालेलं आहे. बांद्रामध्ये उत्कृष्ट प्रोजेक्ट, सगळ्यात चांगल्या क्वालिटीचा प्रोजेक्ट, चांगल्या अम्युनिटीजचा प्रोजेक्ट, पण बांद्रा या ठिकाणी, खेरनगर या ठिकाणी आयकॉनिक प्रोजेक्ट असा बनेल आणि फक्त बांद्रामध्ये नाही तर मुंबईमध्ये नाही, देशामधून लोक ह्या प्रोजेक्ट बघण्यासाठी येतील आणि असं चांगलं काम, उत्कृष्ट काम आपण या प्रोजेक्टमध्ये करणार आहोत, अशी अं, ग्वाही, असं अश्युरन्स, असं प्रॉमिस मी सगळ्या आमच्या मेंबर्सला सुद्धा, आमच्या कस्टमर्सला सुद्धा, आमच्या पूर्ण टीमला सुद्धा देऊ इच्छितो. आणि खूप चांगला प्रोजेक्ट याने बांद्रामध्ये आपण जी सुरुवात केलेली आहे, तर हा पहिला प्रोजेक्ट आहे आपण बांद्रामध्ये करतोय, पण यानंतर एकामागे एक बरेचसे प्रोजेक्ट आपले इथे येणार आहेत, या एरियामध्ये येणार आहेत. आपल्या सगळ्यांनी जे प्रेम दाखवलेलं आहे, जो आशीर्वाद दाखवलेला आहे आणि जो विश्वास दाखवलेला आहे हावरेंमध्ये, मला वाटतं की हा आमच्यासाठी खूप मोलाचा आहे आणि आपण दाखवलेल्या विश्वासाला कधी तडा जाऊ देणार नाही. अशा का- चांगल्या पद्धतीने या बिल्डिंगचं काम होईल की आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल की हावरे प्रॉपर्टीजने खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. मी सगळ्यांना इथे आल्याबद्दल धन्यवाद देतो. सगळ्यांच्या शुभेच्छा अ, मी ऍक्सेप्ट करतो आणि आणि सगळ्यांना मी मनापासून अ, धन्यवाद देतो की आपला आशीर्वाद जो हावरेंना दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
एक सर, अ, अमित सर म्हणल्याप्रमाणे की आयकॉनिक प्रोजेक्ट आहे, ही बिल्डिंग किती माळ्याची असणार आहे आणि ह्याच्यामध्ये काय काय अम्युनिटीज असतील?
नक्की अतिशय सुंदर बिल्डिंग, म्हणजे अशी मुंबईमध्ये बिल्डिंग नसणारी अशी बिल्डिंग हावरे प्रॉपर्टीज बांद्रा इथे खेरनगरमध्ये बांधणार आहेत. आणि सर्व ग्राहकांना ज्यांचं घरा स्वप्नाचं, आपलं हक्काचं घराचं स्वप्न असतं, हे पूर्ण आपण इथे करून देणार आहोत. अम्युनिटीज मध्ये कुठलीही कॉम्प्रोमाइज केली जाते. हावरेमध्ये सगळ्यात चांगल्या अम्युनिटीज पूर्ण प्रोजेक्टमध्ये दिल्या जातात आणि पोडियम पार्किंगसह असा हा प्रोजेक्ट आपला बनणार आहे, जिथे सरफेस पोडियम पार्किंग आपल्या प्रत्येक ग्राहकाला मिळणार आहे.
पोडियमवर अम्युनिटीज आपल्या सगळ्यात चांगल्या चांगल्या अम्युनिटीज आपल्याला मिळणार आहेत आणि इथल्या परिसरातली एक उंच इमारत म्हणून आपण हा इथे उभारणार आहोत. आज भूमिपूजनाचा कार्यक्रम झालेला आहे. अतिशय सक्सेसफुल हा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि जो आमच्यावर सर्व सभासदांनी, सर्व ग्राहकांनी विश्वास दाखवलेला आहे, त्या विश्वासाच्या आभार त्या विश्वासाच्या भरोशावरच आम्ही हे काम करत आहोत. आणि सर्व ग्राहकांचं जे मुंबईत आपलं हक्काचं घर असायचं ते स्वप्न असते, हे पूर्ण करण्यासाठी आम्ही कार्यरत आहोत. हेच आम्ही काम करणार आहोत. आणि सर्वांना जे आपलं मनातलं घर असतंय ते घ्यायची असेल तर त्यांनी आमच्या या साईटला भेट द्यावी आणि आम त्यांचं घर स्वप्न नक्कीच पूर्ण करूया याची आम्हाला खात्री आहे.
ओके सर, हावरे प्रॉपर्टीजमध्ये अजून दुसऱ्या सोसायटीने म्हणजे तुम्हाला अजून काम द्यायचं असेल तर ते कसे तुमच्या सोबत जॉईंट होते?
बरोबर. नक्कीच आम्ही अ, मुंबई आणि या परिसरात, बांद्रा, अ, मुंबईतल्या सगळ्या परिसरात म्हाडाच्या अनेक बिल्डिंग रिडेव्हलपमेंटसाठी घेत आहोत आणि अ, एक आमची एक्सपर्टीज झालेली आहे म्हाडा रिडेव्हलपमेंटमध्ये. तर अ, कुठलेही बिल्डिंग असतील, आपले मेंबर्स असतील ज्यांना म्हाडाची रिडेव्हलपमेंट बिल्डिंग रिडेव्हलप करायची आहे, तर आम्ही नेहमीच तत्पर आहोत. प्रत्येक कॉलनीमध्ये आम्हाला दोन चार बिल्डिंगा तरी रिडेव्हलप करायच्या आहेत. तर मी सर्वांना विनंती करेल की जर आपल्याला आपली बिल्डिंग रिडेव्हलप करायची असेल तर हावरे प्रॉपर्टीला नक्की तुम्ही अप्रोच करा. आपण अ, चांगलं काम करूया, चांगलं वेळेत लोकांना चांगलं घर बांधून देऊया याची आम्ही सगळ्यांना खात्री देतो आणि अ, सर्वांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.